नमस्कार मंडळी, शोध संस्कृतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. हे आहे आपलं वडूज. संध्याकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत आणि आपल्या खटाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी म्हणून या शहराची ओळख आहे. लहानपणापासून बदलतं वडूज आपण सर्वजण अनुभवत आलेलो आहोत. पहिलं शनिवारच्या बाजारापूर्वी अ, शनिवारच्या बाजारापुरती मर्यादित गर्दी व्हायची, परंतु आता वडूज शहर हे सतत गजबजलेलं असतं. संध्याकाळच्या वेळी अद्भुत असं हे वडूज शहर. आज रविवार असल्यामुळं तुरळकशी गर्दी, परंतु तसं शांतपणे सगळा अ, जर परिसर पाहिला तर अतिशय अ, आकर्षक अशी ही वडूजची पेठ. मुख्य रस्ता हा कराड रस्ता आणि स्टेट बँकेसमोरचं हे विहंगम असं दृश्य. संध्याकाळची वेळ आहे, आकाशामध्ये ढग दाटलेले आहेत आणि हलकीशी गर्दी आपल्याला या प्रमुख रस्त्यावरती वडूजच्या दिसते आहे. आणि मनमोहक असं आपलं वडूज, खरंच आनंद घेतला शांतपणे तर खूप अ, असं छानसं फिलिंग येत आहे. धन्यवाद.